नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fire proof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरेवाडी तालुका कवठेमहांकाळ येथील बिरोबा बनात कुमार बसाप्पा साने वय अठ्ठेचाळीस, राहणार बोलवाड, तालुका मिरज यांनी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दिनांक सव्वीस रोजी सकाळी उघडकीस आली. साने यांनी बिरोबा बनातील झाडाला नायलॉनच्या दोरीने गळफास घेतला. आरेवाडीचे माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील यांनी घटनेची माहिती कवठेमहांकाळ पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या घटनेची नोंद आज बुधवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आली. अधिक तपास सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.